नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्या कथित ब्रिटिश नागरिकत्वाशी संबंधित प्रकरणात अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठासमोर नवे पुरावे सादर करण्यात आले आहेत. याचिकाकर्ता एस. विग्नेश शिशिर यांनी या संदर्भात एक पुनर्विलोकन याचिकाही दाखल केली आहे. सादर केलेल्या नव्या पुराव्यांमध्ये लंडन, व्हिएतनाम आणि उझबेकिस्तानमधील व्हिडिओ तसेच इतर महत्त्वाच्या कागदपत्रांचा समावेश आहे. या प्रकरणात भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या विदेशी विभाग आणि नागरिकत्व शाखेने ब्रिटिश सरकारला पत्र लिहून राहुल गांधींच्या ब्रिटिश नागरिकत्वाशी संबंधित माहिती आणि त्यांच्या पासपोर्टच्या प्रतींची मागणी केली होती. ब्रिटिश सरकारने याचिकाकर्त्याला कळवले आहे की ही माहिती ब्रिटनमधील भारतीय दूतावासाच्या माध्यमातून भारत सरकारसोबत सामायिक करण्यात आली आहे. ताज्या माहितीनुसार, केंद्रीय अन्वेषण विभागाने दिल्लीतील आपल्या मुख्यालयात या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. या घडामोडीमुळे राहुल गांधींच्या नागरिकत्वाबाबत सुरू असलेली चर्चा अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.